Tidak kamera yang

वाचण्यासाठी दूध देते परंतु तिच्या दुधाचा उपयोग अख्या सगळ्यांना होतो तस मी तुमचं लेखरू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव गाण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिला याबद्दल आभार मानणं हे त्याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही आजच्या कार्यक्रमाला आता सगळ्यांच्या मामल्या उपस्थित म्हणजे वाजे साहेब सगळे सोनर साहेब सगळे तुमच्या वहिनी आहेत सगळे आहेत विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्ण महाराज लगीत करायचे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी अतिशय त्यागाने देऊच्या डोंगरावर पार्थ केला असे आमचे महाराज आनंदीवरून हजर आहेत पुरुषोत्तम महाराज पृथ्वीराज महाराज त्यांचं पहिल्यांदा बोलतो आजच्या कार्यक्रमाला एक वेगळे दोन तीन मुद्दे मी तुमच्याकडे मांडणार आहे आज आपण एक थोडस फेल असा आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये का विशिष्ट लोकांना भेटे मानते आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहिले हा बदल आपण आता असं करून टाकला थोडी लोक मला नाव ठेवतील आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सत् करत पण आपण थोडा बदल करायचा असा इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारन करायचं नाही करायचा तर सगळ्यांचा नाही तर आहे म्हणून आज आमच्या कार्यक्रम मी करू एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की साईची पांढरंगाची मूर्ती आहे आगे। आगे ती मूर्ती देव घालत नाही सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावे दुसरी गोष्ट खिशामध्ये मालिका असेल त्या मालिकेवर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली नाही हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय सत्ता हा विषय आपण बंद केलाय दुसरी गोष्ट बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली किंवा इंद्रिकर कंबर बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा मोठ्या पणे जाऊ का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा <função> तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आपण सगळं बघा जेवण महाराष्ट्रीयन आपण शर्धी खांदा लाव चायनीज दिली आपल्याकडे जाणार नाही त्याच्यावर आठ दिवस वाद केला जेवण महान असते वाढणाराचा ड्रेस वाढ नाही कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान वागणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यांना खाय ज्याला फक्त आजार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं ज्याला भुद्याचा मंडळाचा आजार आहे त्याने खुर्चीवर बसायचं जो सुदूर आहे त्यांनी खाली बसत वारकरी संप्रदायाने उभ्या जगाला एकात्मता आम्ही संघटन कौशल्य शिकवलं वारकरी समुदायाने जास्त कौतुकही केलं नाही आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर शेजवर बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये एक

तो या या समय ना। को बाल को तर या विश्वामध्ये या समाजासाठी विश्वात विश्वातलं सगळ्यात विश्वामध्ये दुसरा की ज्यांना पुन्हाच आधार नव्हता पण ज्यांना बसायला मान्य नव्हती आयुष्य त्यांच्या मागेवर अर्थशेती हे जनते विश्वातला की सरकार भावच गुरु केला हा विश्वातला सगळ्यात मोठा चमत्कार नदी पेगंबर आहे विश्वातला सगळ्यात मोठा चमत्कार पण ज्ञानमाने जर सत्य भाऊ करू शकता ज्ञानेश्वरीचा जर अभ्यास एक म्हणतात तर ज्ञानेश्वरी मध्ये ज्ञानमानांच्या आईचं नाव नाही ज्ञानमानांच्या वडिलांचं नाव नाही ज्ञानेश्वरीमध्ये देवाचं नाव आहे ज्ञानेश्वरी शेवटची ओळी तयार करताना कंटन आठवून येतो अंगावर उभे राहतात आणि डोळ्यातून आसनी आहे मन्हा नाही म्हणणार माझ्या सत्य वानाचे जन्म गेले म्हणून धर्म अनेक जन्मता आपण शर्त केली तेव्हा मला तुम्ही बुरू देतो ना म्हणून त्यांनी शिवचोडीने शुद्ध केली अखरे आपल्यामध्ये सत्यशील धर्म धावले किंवा तुमचे ते धर्म की धन हे ते माझे जी उरले बाय मग विश्वाचा पहिला चमत्कार आहे कोवढं मला

माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशित परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असंच ठेवावं एवढीच प्रार्थना आता आमचा मुलगा तयार झालाय बापावर प्रेम केलं तशी माझ्या मुलावर केलं तरी आमची बरोबर तयार आहे आणि त्यालाही नाही वृद्धला मार्गदर्शन आहे तो पण शिकायचा आहे पण आम्ही बोलतोय जेव्हा आमच्या लोकांना राहिलं आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला विशेष वाटेल की आम्ही सगळ्या म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून माधुरी घेऊन शिकतोय आमच्याकडे शिकणं झाले आहे लोकांना आमचं माहीत असत लोकांना इंद्रिगण बोलतात इंद्रिगत पैसे शिकवतात इंद्री घर बोलतात एवढंच माहीत असत आणि काही बोलतात एवढंच माहीत असतं आमचे आम्ही पंचवीस लोकांना रोज बसतो पण आमचा मुलगा आम्ही माधुगरी म्हणून शिकवतो हा दृश्य त्यांना कोणी घेऊ शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही माणूस पाठवू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी ओवड्याला वयामध्ये तुम्ही की सोऱ्या दृष्टी आई बाबा स्वतःला वाटू शकत नाही आम्ही तो पाठवतो का सांप्रदायाची परंपरा टिकली पाहिजे त्याच्यासाठी आता मी संस्थेत नसते शिकलेलं नसल्यामुळं मला लागला तेवढ्या संकटातून दिवस संकट करून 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 स्वतःसा टोकाला पोहोचल पण ते त्याला जमणार नाही म्हणून तो तयार होऊन लोकांमध्ये जावा ही माझी भूमिका त्याला जमणार नाही मला जमलं की त्याला जमणार नाही पण तो भक्कम असल्यामुळं

असणार प्रेम अखंडपणे असं राहू द्या एवढी माहु जगे प्रार्थना जय जय